नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आता सर्व शेतकऱ्यांना ओढ लागली आहे ती PM किसान सन्मान निधीच्या 17व्या हप्त्याची. याआधी मित्रांनो, 16वा हप्ता हा 28 फेब्रुवारी या दिवशी शेतकऱ्याच्या खात्यात जमा करण्यात आला होता. पण आता 17वा हप्ता कधी मिळणार अशी आशा लागली आहे. पण जर शेतकऱ्यांनी ही कामे केली नसेल तर त्यांना 17वा हप्ता मिळणार नाही. तर बघूया नेमकी कोणती आहे ती कामे. त्याआधी मित्रांनो, आपण जर या व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बरेचसे मित्रमंडळी व्हिडिओ बघता आणि चॅनलला सबस्क्राईब करत नाही, जेणेकरून त्यांना माहिती मिळत नाही. ही महत्त्वाची माहिती तुमच्या फायद्यासाठी आहे. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा. तर चला बघूया व्हिडिओमध्ये कोणती आहे ती कामे. तर येथे तुम्ही बघू शकता बेनिफिशरी स्टेटस. नमस्कार शेतकरी मित्रांनो, माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यात 6,000 रुपये जमा करत आहेत. तुमचे पैसे ज्या बँक खात्याशी तुमचे आधार कार्ड लिंक आहे त्या खात्यात जमा झाले आहेत. जर तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये खाते उघडले असेल तर तुमचे पैसे पोस्ट ऑफिसच्या बँक खात्यात जमा केले जातात आणि जर तुमचे बँक खाते इतर कोणत्याही बँकेत असेल तर कृपया एकदा त्या खात्यात क्रेडिट जमा झाल्यावर तपासा. मित्रांनो, येथे तुम्ही पुढील पेजवरती बघू शकता की केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून दरवर्षी शेतकऱ्यांच्या खात्यात 12,000 रुपये जमा करतात. त्यामुळे आता या 12,000 रुपयांच्या निधीची लाभार्थी यादी जाहीर करण्यात आली आहे. जर तुमचे नाव या लाभार्थी यादीत असेल तर तुम्हाला वर्षाला 12,000 रुपयांचा लाभ मिळेल. केंद्र सरकारच्या योजनेअंतर्गत आणि राज्य सरकारच्या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 4,000 रुपये जमा होत आहे. तर येथे तुम्ही पुढे बघू शकता. तसेच तुमचे नाव लाभार्थी यादीत नसेल किंवा तुम्हाला आतापर्यंत 12,000 रुपयांचा हप्ता मिळाला नसेल तर त्यासाठी काय करावे लागेल याची माहिती खाली दिली आहे. 28 फेब्रुवारी 2024 रोजी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते राज्यातील शेतकऱ्यांना 6,000 रुपये हस्तांतरित करण्यात आले. मात्र त्यासाठीचे पैसे काही शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेले नाहीत. तर यासाठी तीन मुख्य कारणे देण्यात आली आहे. पहिले कारण म्हणजे PM किसान सन्मान निधीची eKYC पूर्ण न केली असल्यामुळे. दुसरे कारण भूसत्यापन असू शकते. तिसरे कारण बँक खात्याशी आधार लिंक न करणे हे सुद्धा PM किसान सन्मान निधी न भेटण्याचे कारण येथे असू शकते. ज्या शेतकऱ्यांना PM किसान सन्मान योजनेअंतर्गत 2,000 रुपयाचा हप्ता मिळालेला नाही त्यांना घाबरण्याची गरज नाही. जर तो शेती करत असेल आणि त्यांच्याकडे स्वतःची जमीन असेल तर हा हप्ता नक्कीच त्यांच्या खात्यात येईल.
त्यामुळे कृपया KYC वगैरे करून घ्या. जर तुम्ही eKYC केले असेल तर नक्की जिओ व्हेरिफिकेशन करा आणि जर तुमच्याकडे जिओ व्हेरिफिकेशन असेल तर तुमच्या बँक खात्याशी आधार लिंक करा. त्यानंतर पुढील हप्ता तुमच्या खात्यात जमा होईल. जर तुम्ही या तीन गोष्टी केल्या तर तुम्हाला PM किसान सन्मान निधी लाभार्थी यादीसाठी 6000 रुपये मिळतील आणि यासोबतच नमो शेतकरी योजनेअंतर्गत 6000 रुपये देखील तुम्हाला मिळतील. तर मित्रांनो, येथे तुम्ही PM किसान सन्मान निधीची एक KYC करून घ्या व आधार लिंक येथे करून घ्या. जर तुम्ही हे केले तर तुमच्या खात्यामध्ये येथे पुढील 17वा हप्तासुद्धा येथे तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण पूर्ण माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा नवनवीन व्हिडिओ व नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत मी देत राहील. धन्यवाद.